नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. अडीच किलो बटाट्यापासून आपण आज बनवणार आहोत अजिबात काळे न पडणारे बटाट्याचे उपवासाचे वेफर्स. तर पहा अशा पद्धतीचे मोठे मोठे छान असे बटाटे घेऊ घ्यायचे आहेत आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले बटाटे काय करायचं, प्रथमतः एक मोठं असं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये तुरटी घालायची आहे. तुरटी अशा पद्धतीने फिरवून घ्यायची आहे आणि त्यातच त्याच्यातच ही तुरटी ठेवायची आहे. आता हे धुवून घेतलेले बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने ह्या बटाट्यांचं सर्व पिलअप करून घ्यायचं, म्हणजे ह्याचे साल काढून घ्यायचे आहेत. नंतर हा सोललेला बटाटा ह्या पाण्यामध्ये, तुरटीच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा आहे. कारण काय होतं पहा, बटाटे काय करतो आपण जेव्हा सोलून घेतो त्यावेळेस असेच ठेवून देतो, तर असेच न ठेवता हे बटाट्याचे पाण्या तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवायचे आहे, जेणेकरून हे बटाटे लाल पडत नाहीत. पहा तर पहा आपण हे सर्व बटाटे अशा पद्धतीने सर्व आता सोलून घेणार आहोत आणि हे तुरटीच्या पाण्यामध्ये घालणार आहोत. आपण हे टोटल सर्व बटाटे अडीच किलोचे सोलून घेतलेले आहेत आणि या तुरटीच्या पाण्यामध्ये आपण ठेवून दिले. नंतर आता हे पाणी ओतून द्यायचं आहे. तुरटी तशीच ह्याच्यामध्ये ठेवायची आहे आणि हे पाणी ओतून द्यायचं आणि ह्याच्यामध्ये नवीन पाणी घालायचं आहे. तुरटी अजिबात काढायची नाही आहे ह्याच्यातली, तुरटी अशीच्या अशीच ह्याच्यामध्ये ठेवून द्यायची आहे. आपण आता दुसरं नवीन पाणी ह्याच्यामध्ये घालत आहोत आणि बटाटे चांगले पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घेतले की काय करायचं, असं दुसरा एक असा मोठं बाऊल घ्यायचा आणि त्या बाऊलमध्ये पाणी घालायचं आणि त्या पाण्यामध्ये तुरटी घालायची आहे. तुरटीची पूड घालायची किंवा अखंड अशी तुरटी असती ती तुरटी घालून घ्यायची आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण हे मोठं बाऊल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुरटी अशी पूड करून टाकलेली आहे. आता ह्यामध्ये काय करायचं की ही जी वेफर्सची खिसणी आहे ही वेफर्सची खिसणी अशा पद्धतीने ठेवायची आणि हे बटाट्याचे वेफर्स या पाण्यामध्येच अशा पद्धतीने करून घ्यायचे आहेत खिसणीच्या साहाय्याने. तर पहा हे बटाट्याचे वेफर्स अशा पद्धतीने आपण ह्या वेफर्स खिसणीने चांगले असे वेफर्स पाडून घेत आहोत. याने काय होतं माहिती का, ह्याच्यातला जो स्टार्च आहे हा स्टार्च आहे ना निघून जाण्यास मदत होते. पहा काय होतं की काही वेळेस आपण एक ताटली घेतो आणि त्या ताटलीमध्ये आपण हे बटाट्याचे वेफर्स किसून घेतो. तर तसं न करता हे बटाट्याचे वेफर्स एका तुरटीच्या पाण्यामध्येच किसायचे आहेत. हे बटाट्याचे वेफर्स तुरटीच्या पाण्यामध्ये किसून घेतल्याच्या नंतर जे आपण बाऊल ज्या मोठ्या वाडग्यामध्ये हे बटाटे सोलून ठेवले होते त्या त्या बाऊलमध्येच हे बटाट्याचे वेफर्स घालायचे आहेत अशा पद्धतीने. म्हणजे काय होईल, ज्या आपण वाडग्यामध्ये ज्या बाऊलमध्ये आपण हे वेफर्स करून घेत आहोत त्या बाऊलमध्ये व्यवस्थितशीर असे हे बटाट्याचे वेफर्स आपल्याला खिसता येतील, करता येतील आणि पहा जास्त असं तुडुंब असं भरणार नाही.
एकीकडं काय करायचं, मोठी कढई ठेवायची, त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातलं की त्यामध्ये चवीसाठी दोन टेबलस्पून मीठ घालायचं आणि नंतर हे जे तुरटीचे खडे आहेत हे तुरटीचे खडे ह्याच्यामध्ये घालायचे आणि चांगली अशी वाफ येऊन द्यायची, उकळी येऊन द्यायची आहे या पाण्याला. तर पहा आपण हे अडीच किलोचे बटाटे अशा पद्धतीने छान वेफर्स किसणीच्या साहाय्याने करून घेतलेले आहेत. तर पहा इथे तुम्ही पाहत असाल एकदम बटाटे आहेत, हे बटाट्याचे वेफर्स एकदम पाण्यात असे तुडुंब भरलेले आहेत, म्हणजे वरती असा बटाटा कुठेच दिसत नाही. काय आता हे बटाट्याचे वेफर्स छान असे तीन ते चार पाण्याने, जोपर्यंत निखळ असं पाणी होत नाही तोपर्यंत चार ते पाच पाण्याने छान असे हे बटाट्याचे वेफर्स आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. बटाट्याचे वेफर्स धुवून घेताना सुद्धा जेव्हा आपण अशा पद्धतीने एका स्ट्रेनरमध्ये काढतो आणि दुसऱ्या पाण्यामध्ये घालतो तर लगेचच ते पाण्यामध्ये घालून छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पहा. आणि मग नंतर जेव्हा आपल्याला हे बॉईल करायचे असतील तेव्हाच त्या पाण्यातून आपल्याला काढायचे आहेत. तर पहा आपण हे चार ते पाच पाण्याने स्वच्छ असे हे बटाट्याचे वेफर्स चांगले असे धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. आता एकीकडे आपण जे मगाशी पाणी बॉईल करायला ठेवलं होतं त्या पाण्यामध्ये आपल्याला हे बटाट्याचे वेफर्स बॉईल होण्यासाठी घालायचे आहेत. पण हे बटाट्याचे वेफर्स बॉईल होताना एकदम अडीच किलोचे बटाट्याचे वेफर्स आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे नाहीयेत, तर निम्मे निम्मे करून आपल्याला हे बटाट्याचे वेफर्स या पा उकळत्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. जेवढे बटाट्याचे वेफर्स ह्या उकळत्या पाण्यामध्ये डीपपणे बुडतील तेवढेच बटाट्याचे वेफर्स ह्या डीप पाण्यामध्ये बुडवून घ्यायचे आहेत, घालायचे आहेत बॉईल होण्यासाठी. आणि बाकीचे जे आहेत ते तसेच ठेवायचे पाण्यामध्ये, ते लगेचच पाण्यामधून काढायचे नाहीत. म्हणजे असं करून थोडे थोडे बटाट्याचे वेफर्स ह्या पाण्यामध्ये आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. तर पहा इथे आपण झाकण ठेवत आहोत. एक सात मिनिटं लागतात बटाट्याचे वेफर्स शिजण्यासाठी. तर सात मिनिटं झालेली आहेत. सात मिनिटानंतर ह्या बटाट्याच्या वेफर्सवरचं पाणी सॉरी टू से झाकण काढायचं आहे आणि बटाट्याचे वेफर्स शिजलेत की नाही ते पाहायचं. पण हो, डायरेक्ट हात घालायचा नाही आहे, कारण हात पोळू शकतो पहा. तर एका चमच्याच्या साहाय्याने एखादा एक वेफर्स काढून घ्यायचा आहे आणि सुरीच्या साहाय्याने किंवा काटेरी चमच्याच्या साहाय्याने हा बटाट्याचे वेफर्स शिजलेत की नाही ते पाहायचे. बटाट्याचे वेफर्स एकदम पण जास्त असे शिजून द्यायचे नाहीत, का होईल माहिती का, नाही तर लगदा होईल याचा, फारच तुकडे तुकडे असे पडतील. तर जास्त असे शिजून नाही द्यायचे, मीडियम पद्धतीने हे बटाट्याचे वेफर्स शिजून द्यायचे आहेत. तर पहा आपण आता इथे गॅस नाही बंद करायचा. गॅस न बंद करता एका चाळणीच्या साहाय्याने मोठ्या स्ट्रेनरमध्ये हा बटाटा काढून घ्यायचा आहे. पहा आपल्याकडे इथे पुरणाची चाळण आहे, ह्या चाळणीमध्ये आपण हे बटाट्याचे वेफर्स छान असे काढून घेत आहोत. हे बटाट्याचे वेफर्स अशा पद्धतीने काढून घेतले की आता हे पाणी आपल्याला टाकून नाही द्यायचं. आता ह्या पाण्याला चांगली अशी उकळी आलेली आहे पहा. आता जे राहिलेले जे आपले वेफर्स आहेत बटाट्याचे ते याच पाण्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. पण हो, आता ह्या पाण्यामध्ये हे वेफर्स शिजताना थोडासा कमी वेळ लागेल. एक चार मिनिटात हे बटा हे बटाट्यांचे वेफर्स चांगले असे शिजून निघतात या पाण्यामध्ये. तर पहा, आपण पण हे राहिलेले सर्व बटाट्यांचे वेफर्स या पाण्यामध्ये घालून घेत आहोत. ज्या ज्या तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत हे बटाटे वेफर्स काळे पडू नये म्हणून, ह्या जर टिप्स तुम्ही फॉलो करून हे जर बटाट्याचे वेफर्स बनवले तर शंभर टक्के गॅरंटीने सांगते अजिबात बटाट्याचे वेफर्स बिलकुल वाळल्याच्या नंतर काळे पडणार नाहीत. काय होतं की आपण ह्या ज्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत म्हणजे छोटे छोटे जे छोट्या छोट्या ह्या ज्या टिप्स आहेत लक्षात घेण्यासारख्या, म्हणजे पहा तुम्ही पाहिलं असेल बटाटा जेव्हा मी सोलला तेव्हा डीप पाण्यामध्ये तो बुडवून ठेवला. नंतर बटाट्याचे जे वेफर्स करताना सुद्धा ते पाण्यामध्येच बुडवले आणि ते नंतर दोन ते तीन पाण्याने चांगले असे धुवून घेतले आणि नंतर आता जेव्हा बटाट्याचे वेफर्स आपण बॉईल करायला टाकले तेव्हा पण एकदम सगळे असे बटाट्याचे वेफर्स आपण बॉईल न करता थोडे थोडे असे हे बटाट्याचे वेफर्स आपण त्या पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये, मीठ आणि तुरटीच्या पाण्यामध्ये चांगले असे बॉईल होऊन दिले. आता काय करायचं, हे सर्व बॉईल झालेले बटाट्याचे वेफर्स एका कॉटनच्या चादरीवरती किंवा एका कॉटनच्या फडक्यावरती स्वच्छ धुतलेल्या अशा पद्धतीने घालायचे आहेत, टाकायचे आहेत आणि एक एक बटाट्याचा वेफर्स असा लावून घ्यायचा आहे वाळवण्यासाठी. आणि विशेष म्हणजे हे बटाट्याचे वेफर्स आहेत ना उपवासाचे, आपण अजिबात ऊन न देता फॅन खाली हे बटाट्याचे वेफर्स आपण वाळवून घेतलेले आहेत. पहा, ह्या ज्या सर्व मी तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत ह्या या सर्व टिप्स आहेत रेसिपी टिप्स बटाटे वेफर्स बनवण्याच्या, ह्या मी स्वतः गेले अनेक वर्ष फॉलो करते आणि अशा पद्धतीने हे बटाट्याचे वेफर्स बनवते. पहा, आणि हे सर्व बटाट्याचे वेफर्स बनवण्याचे हे सर्व टिप्स आहेत हे आपल्या आजी पणजी सुद्धा अशा पद्धतीने हे बटाट्याचे वेफर्स बनवायचे. पहा, म्हणून तर पूर्वी जेव्हा आपल्या आजी पणजी ह्या क बटाट्याचे वेफर्स बनवायचे ते अजिबात काळे पडत नसत, व्यवस्थितशीर असे हे बटाट्याचे वेफर्स पांढरे शुभ्र व्हायचे. तर पहा, अशा पद्धतीने आपले हे सर्व अडीच किलोचे बिलकुल काळे न पडणारे बटाट्याचे वेफर्स आपण करून वाळवण्यासाठी ठेवलेले आहेत.
आणि हे बटाट्याचे वेफर्स संपूर्ण एका दिवसात खडखडीत असे वाळून निघतात.
आता हे बटाट्याचे वेफर्स तब्बल एका दिवसात फॅन खाली कडकडीत असे वाळून निघतात.
पहा, अजिबात ऊन दाखवायला लागत नाही. तर अशा पद्धतीने आपले हे अजिबात काळे न पडणारे अडीच किलोचे असे हे उन्हाळी वाळवणाचे उपवासाचे बटाट्याचे वेफर्स आपले तयार झालेले आहेत.
पहा, तुम्हाला पुढे पाहायला मिळेल मस्त असे हे बटाट्याचे वेफर्स पांढरे शुभ्र असे वाळल्यानंतर होतात, बिलकुल असे काळे पडत नाहीत.
तर आता तुम्हाला मी पुढे तळून पण दाखवते हे बटाट्याचे वेफर्स.
आता हे बटाट्याचे वेफर्स वाळल्यानंतर आपण तळणीसाठी घेत आहोत. तर पहा, आपण इथे बटाट्याचे वेफर्स कडकडीत एक दिवसानंतर वाळल्यानंतर मस्त असं हे गरम पाण्यामध्ये, सॉरी टू से <laughs> गरम तेलामध्ये तळून घेत आहोत. तर आता इथे मी स्टीलची कढई घेतलेली आहे, त्याच्यामुळे इथे गॅसचं जे टेम्परेचर आहे हे तेल गरम झाल्याच्या नंतर मीडियम, एकदम मीडियम पण नाही, मंद गॅसवरती हे आपण गरम तेलामध्ये बटाट्याचे वेफर्स तळून घेत आहोत. तुम्ही पाहत असाल बिलकुल असं हा हे बटाट्याचे वेफर्स काळे पडलेले नाहीयेत, मस्त असे हे पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स आपले तळलेले आहेत. पहा, आपण हे बटाट्याचे वेफर्स तळून झालेले आहेत, मस्त छान असे आपले तयार झालेले आहेत. तर पहा वायटी फॅमिली, अशा पद्धतीने आपले हे अडीच किलो बटाट्याचे बिलकुल वाळल्याच्या नंतर काळे न पडणारे उन्हाळी वाळवणाचे असे हे बटाट्याचे वेफर्स आपले उपवासाचे तयार झालेले आहेत. मस्त असे पांढरे शुभ्र झाले, तुम्ही पाहत असाल कुठेही अजिबात एकही बटाट्याचा वेफर्स असा काळा पडलेला नाहीये. तुम्ही पण या सर्व टिप्स फॉलो करून हे बटाट्याचे वेफर्स जर बनवले तर शंभर टक्के गॅरंटीने सांगते, बटाट्याचे वेफर्स अजिबात वाळल्याच्या नंतर काळे पडणार नाही. वायटी फॅमिली, तुम्हाला आजचा हा उन्हाळी वाळवणाचा पदार्थ आवडला असेल तर अशाच नवनवीन पदार्थांसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन पदार्थ तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. भेटूयात आपण अशाच नवीन पदार्थासोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा.